करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनाची आपण तुलना करत असतो ती सुद्धा इतरांशी. मग त्याचप्रमाणे इतरांच्या जीवनाशी आपण जर तुलना करत राहिलो तर जीवनात आपणच कमी लेखलं जाऊ. मग असं जीवन जगण्यापेक्षा जर प्रत्यक्षात कुणी जर विचारलं, आयुष्यात काय केलं, काय मिळवलं, तर आपण काय उत्तर देणार? सरळ सांगा, जे गेलं ते कधीच माझं नव्हतं. कारण माझ्या आयुष्यात मला जेवढं काही मिळालं ते माझ्या कष्टाचं होतं. माझं आणि परमेश्वराचं एक सुंदर नातं आहे. जिथे मी मागणी करत असतो तिथे परमेश्वर मला संपूर्णपणे जी जी इच्छा आहे, मागणी आहे ती नक्कीच पूर्ण करत असतो. मला परमेश्वर माझ्या आयुष्यामध्ये मला कधीच कमी पडू देत नाही. मग आपण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांची तुलना का करत बसायची? ज्याप्रमाणे इतरांच्या तुलनेत मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, मनात आपलेपणा किती आहे ते महत्त्वाचं आहे. मन जर स्थिर असेल ना तर विचार भटकत नाही. आपलं मन स्थिर आहे का पहावे आपणासही आपण. आपलं शरीर ज्या ठिकाणावर आहे त्या ठिकाणी आपलं मन बघा रमत नाही. आपलं मन पूर्णपणे भरकटलेलं आहे. आपण प्रत्येक व्यक्तीकडून शिकत असतो. हुशार असेल, चाणाक्ष असेल, चतुर असेल, परंतु जी व्यक्ती आपल्याला कमी लेखते त्याबरोबरच त्यांच्यासोबत आपली स्पर्धा लागलेली असते. कारण आपण ज्यावेळी स्पर्धेमध्ये उतरत असतो त्यावेळी समोरचे आपल्यासोबतचे जी मित्र असतात ते सुद्धा आपले शत्रू बनतात, कारण त्यांना आपल्याला हरवायचं असतं आणि आपल्याला त्यांना हरवायचं असतं. कितीही मित्र जरी असला तरी आपण स्वतःहून स्वतःच्या भल्यासाठी आपण, बरोबर की नाही, प्रयत्न करत असतो. का असं आहे की बाबा माझा मित्र जिंकला पाहिजे, माझी मैत्रीण जिंकली पाहिजे, मी जरी हारलो तरी चालेल, एवढा आपण कमीपणा कधीच घेत नाही. कुठलीही परिस्थिती असो, माणसाचा प्रभाव किंवा पैसा कधीही कामाला येत नाही, तर त्याचा स्वभाव आणि संबंध कामी येत असतात. त्याच्याजवळ किती पैसा आहे, पैशावर सर्व बघा प्रत्यक्षपणे आपण जसं बोलतो की पैशामुळे ह्या माणसाला विचारलं जातं, त्याचा स्वभाव पाहून नाही. परंतु आपल्याकडे जरी पैसा नसेल तरी आपल्यामधला जो स्वभाव आहे तो दिसला पाहिजे. कारण एखाद्याचं जर सुख पाहून ते आपल्या वाट्याला नाही आलं म्हणून कधीही असमाधानी राहायचं नाही. आपल्याला काय वाटतं, अरे त्या व्यक्तीला खूप काही प्राप्त करून दिलेलं आहे, त्याच्या वाटेला खूप सुख, समाधान, आनंद प्राप्त झालेला आहे, परंतु आपल्या वाटेला सर्व प्रकारे दुःख आहेत. मग एखाद्याचं दुःख पाहून ते जर आपल्या वाटेला आलं नाही, मग याचं समाधान मानलं तर आपण कधीही दुःखी न होता सुखी जीवन जगू शकतो. जर त्याच्या वाटेला दुःख आलं आणि आपण जर आनंदाने उड्या मारत असू तर शेवटी आपल्याला सुद्धा दुःखच आहे ना, बरोबर की नाही? प्रत्येकाची वेळ, प्रत्येकाचा दिवस हा येतच असतो. आज तुझ्या वाटेला जर दुःख येत असतील, आज तुझ्या वाटेला पैसा नसेल, तर उद्या तुझ्या वाटेला नक्कीच पैसा आणि नक्कीच आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नका हो. कारण बघा, आकाशामध्ये सूर्यचंद्र असता की नाही? दिवस उजाडताच ज्याप्रमाणे सूर्यनारायण आणि रात्र होताच चंद्र, त्याचा प्रकाश आपल्याला पाहायला मिळत असतो, बरोबर की नाही? त्यांनासुद्धा वेळ दिलेली आहे.
पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो की मैत्री आयुष्याच्या प्रवासात सोबत असलेलं खात्रीपूर्वक नातं हे जपलं पाहिजे. आता प्रत्येक घरामध्ये आई असते, बहीण असते, बायको असतं, प्रत्यक्षपणे मुलगी असते, मुलं असतात, वडील असतात. यांना सुखात ठेवलं पाहिजे. कोणतेही दुःख आपल्यामुळे त्यांच्या वाट्याला येणार नाही एवढी मात्र दक्षता आपण घेतली पाहिजे. कुटुंबाची जबाबदारी जर आपल्यावर असेल तर आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही. कारण आयुष्याच्या कोणत्याही वळणावर माणूस कधीच एकटा पडू नये म्हणून देवानं मैत्रीचं नातं निर्माण केलेलं आहे. कारण मैत्री ही जगातील एकमेव नातं असं असतं जे रक्ताचं नसलं तरी खात्रीचं असतं. कारण बघा, काही काहींच्या आयुष्यामध्ये आई वडीलसुद्धा जग सोडून निघून गेलेले असतात, भाऊ बहीण नसते, एकटाच असतो. मग आता आपलं कोणासोबत आयुष्य जगणार? शेवटी मैत्रीचं नातं, मित्रत्वाचं नातं आपल्याला आयुष्यामध्ये लाख मोलाची साथ प्रत्यक्षपणे परमेश्वर बघा त्या मित्राच्या नात्याने आपल्याला मदत करत असतो. ज्याप्रमाणे आपण एकमेकांवर प्रेम करत असतो, परंतु प्रेम कशामुळे वाढत असतं, कशा प्रकारे कमी होत असतं? जर आपण एखाद्याची आठवण, एखाद्याची काळजी आणि एखाद्यावरती ठेवलेला विश्वास या तीन गोष्टीमुळे आपल्या प्रेमामध्ये वाढ होत असते, प्रेमामध्ये भर होत असते. जर ह्यातली एक जरी कमी झाली ना तरी प्रेम पूर्णपणे आयुष्यातून कमी निघून जातं. मग तुम्ही किती श्रीमंत आहात हे पाहायचं असेल तर तुमच्याजवळ प्रत्यक्षपणे किती पैसे आहेत हे पाहत बसू नका. कारण श्रीमंती ही पैशांची नसावी. आपल्या वाटेला येणारे दुःख, त्या दुःखामध्ये किती जण लोक पुढे येतात ही खरी श्रीमंती, बरोबर की नाही? ज्या वेळेला तुमच्याजवळ पैसा असतो त्यावेळेला तुमच्या इथं माणसं हजर असतात, परंतु दुःखाच्या वेळेला तीच माणसं गायब होतात. कारण का? पैसा नाही आहे, पैसा संपलेला असतो. जोपर्यंत तुम्ही सोबत आहात तोपर्यंत तुम्ही एकमेकांना समजून घेत चला.
कारण शेवटी बघा, दिवस निघून जातात, रात्र निघून जाते, शेवटी राहतात काय? आठवणी मात्र कायम उरत असतात. सुंदर असा भाग दिलेला आहे की आनंद ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही आपण दुसऱ्याला देऊ शकतो. खरंच आपण शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये असताना आपल्याला असं वाटायचं की आपण कधी मोठे होतो, परंतु ते दिवस निघून गेले. आपल्यावर लहानपणी असताना कुठलीही जबाबदारी नव्हती, परंतु जसजसं मोठे होत गेलो तसतशी जबाबदारी वाढत गेली, परंतु आनंद हळूहळू कमी होत गेला. आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. ते म्हणजे बघा, एखादी पेन्सिल असेल, पेन असेल, जर आपण वर्गामध्ये आपल्या बाजूला बसणाऱ्या मित्राने जर आणली नसेल तर त्याला आपण आपल्या कंपासमधली पेन्सिल आपण देत होतो. कारण का, त्यावेळी मित्रत्वाचं नातं. परंतु आता कोणी पेन जरी मागितलं ना तरी पेन देत नाही, असूनसुद्धा देत नाही. विचार करा, कारण विश्वास जर त्या व्यक्तीने दिलाच नाही तर, बरोबर की नाही? आयुष्यामध्ये कोणतंही संकट आलं तरी त्या संकटावर पाय ठेवून खंबीरपणे आपण तिथे उभं राहिलं पाहिजे. संकट येतात असो, संकट नाही अशी कुठलीही गोष्ट नाही. कारण रात्रीनंतर दिवस हा उजाडणारच आहे आणि स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगायला शिकलं पाहिजे, तरच जीवनाचा खरा अर्थ कळेल. आपण फक्त आपल्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे, किती वाढलेलं आहे, कसं आपल्याला मिळवायचं आहे आणि त्यातून आपल्याला कसं उपभोग घेता येईल एवढंच फक्त आपण पाहत असतो. परंतु दुसऱ्यांच्या वाटेला जरी मिळालं तरी आपल्याला दुःख होता कामा नये. आपण त्यांच्या बघा प्रत्यक्षपणे ताटामधले हिसकावून घेतो आणि ते सुद्धा दुःखी होतात आणि आपल्याला फक्त आनंदच मिळत असतो. परंतु हे आनंद हे क्षणिक असतं, बरोबर की नाही? परंतु वेदना पचवायला खूप त्रास होत असतो. कारण का, ज्या ज्या वेळेला आपण एकमेकांना दुःख देत असतो त्याचप्रमाणे आपल्या वाटेला सुद्धा दुःखही येणारच. जसं तुम्ही बीज पेराल तसं त्याची फळं आपल्याला पाहायला मिळतील. जगण्याची खरी कला प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, पुस्तकातील सर्व काही वाचून झाल्यानंतर आपल्याला डिग्री मिळवता येते, परंतु आयुष्यामध्ये खरी डिग्री कमवायची असेल तर आपल्यामध्ये जी कला आहे ती लोकांसमोर दाखवली गेली पाहिजे. बरोबर की नाही? म्हणून आपल्या स्वप्नांना नेहमी आपण जिवंत ठेवलं पाहिजे. आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो, झोपेमध्ये स्वप्न ही आपण सत्यामध्ये उतरवीत असतो. आपण झोपेमध्ये स्वप्न काय पाहिलेलं आहे, ज्या वेळेला प्रत्यक्षपणे जाग येते त्यावेळेला ती स्वप्न नाहीशी होतात. कुठलं स्वप्न पडलं होतं ते सुद्धा आपल्याला आठवत नाही. म्हणून जगायचं कसं? स्वप्न जर पाहायचे असतील तर जागेपणी स्वप्न ही पाहता आली पाहिजे आणि त्या स्वप्नांना बघा प्रत्यक्षपणे ती स्वप्न पूर्ण होतपर्यंत मेहनत घेतली पाहिजे. म्हणून दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललेलं आहे हे पाहण्यापेक्षा आपल्या जीवनाची तुलना जर इतरांशी आपण करत बसलो तर जीवनात कधीही सुखी होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या जीवनाची तुलना इतरांशी न करता समर्थ ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.